नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील सोनोग्राफी युनिट तातडीने सुरू करा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका हा आदिवासी तालुका असून भौगोलिकदृष्ट्या अति दुर्गम असल्याने येथील बहुसंख्य जनता आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. आरोग्याच्या दृष्टीने शहापूर उपजिल्हा रुग्णालय गोरगरिबांसाठी मोठा आधारस्तंभ आहे. रुग्णांच्या निदानाच्या दृष्टीने सोनोग्राफी सुविधा अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु सध्या स्थितीत शहापूर उपजिल्हा रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे गोरगरीब जनतेचे आर्थिकदृष्ट्या पिळवणूक होत आहे. खाजगी रुग्णालयातील सोनोग्राफी सुविधा गोरगरीब जनतेच्या खिशाला परवडण्यासारखी नाही. या गंभीर समस्येची दखल तातडीने घेण्यात येऊन अतिशीघ्रतेने सोनोग्राफी सुविधा उपलब्ध करून मिळावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असे लेखी पत्र शिवसेना उबाठा युवासेनेचे शहापूर शहर अध्यक्ष हर्षद राऊत यांनी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आशिलाक शिंदे यांना लेखी दिले. रुग्णालयात सोनोग्राफी विभागात डॉक्टर उपलब्धता कमी असतील तर शहापूर शहरातील त्यांचा अमूल्य वेळ इथे द्यावा, असे आवाहन युवासेनेने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिंदे यांच्याशी संवाद साधताना केले. तर शहापूर रुग्णालयातील पाणी पुरवठा योग्य पद्धतीने होऊन रुग्णांना गरम पाणी मुबलक मिळण्यासाठी उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्याशी चर्चा करून त्वरित सोडवला गेल्यामुळे युवासेनेने भगत यांचे आभार मानले. यावेळी उबाठा युवासेनेचे विजय देशमुख तालुका संपर्क प्रमुख, अजित पोद्दार जिल्हा सहसचिव, बाळा निमसे शाखा प्रमुख, गणेश अवसरे तालुका समन्वयक व किरण सोकांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
आपल्या सरकारी दवाखान्यासाठी मदत पाहिजे असेल असं निधी आमदार खासदाराकडून निधी वगैरे वगैरे तर सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
मदत ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे.
काही असेल तर आम्हाला तसं सांगा तुम्ही.
नक्की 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 सांग, तेच सांगतो तुम्हाला दोन मिनिटात, फक्त दोन मिनिटं मी सांगतो तुम्हाला.
हा, मग काय आपली असेल तर ते बी सांगा. हो, चालेल.
दोन मिनिटात जे काय केलं मी काय काय करतो ते सांगतो दोन मिनिटात.
बोला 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 बोला.
पाण्याचा प्रश्न आहे ना, खूप मेजर प्रश्न आहे.
हां, बोला बोला.
आता सेम आता तुम्हाला खर्डी तुमच्या अंडर येते की नाही, खर्डी इंचार्ज आहे मी साहेब.
हां हां, तालुका तालुका.
तुम्हाला सांगतो फेब्रुवारीला पाणी संपतं. आज सकाळी मी बाथरूममध्ये गेलो, बाथरूममध्ये पाणी नव्हतं.
शंभर टक्के शेवटचे
आज आजचा प्रॉब्लेम काय?
ऐका ना,
सांगा.
आजचा प्रॉब्लेम आज नळच नाही आले.
ऐका ना, मी माझं माझी अडचण ऐकून घ्या तुम्ही, सांगतो तुम्हाला मी माझी अडचण घ्या तुम्ही, मान्य करतो मी.
हां, हो, बोला बोला.
आमच्याकडे ग्रँट अशी शिल्लक कसं टाकून ठेवत नाही की पाण्यासाठी म्हणून, आम्हाला टँकरने विकत घ्यायला लागते पाणी. ठीक आहे. ग्रामपंचायतला किती वेळेस रिक्वेस्ट केली कनेक्शन देण्यासाठी, त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला देऊ शकत नाही. बीडीओला फोन केला, मॅडम काहीतरी रिक्वेस्ट आहे म्हणलं माझी, आणि काय मदत करू शकत असाल तर पेशंट ऍडमिट असाल माझ्याकडे तीस पस्तीस, काय मदत करू शकता? पहिला प्रश्न आहे त्यांचा, सॉरी सर म्हणजे आम्ही दवाखान्यात मदत करू शकत नाही. ते करू शकत नाही, क्लिअर कट
व्हिडिओ मध्ये असेल.
व्हिडिओ.
बरं.
आता त्यांचे नियम असतील, आता मी त्यांच्या
नाही, नियम
ठीक आहे.
नियमाचा त्यांचा
नाही.
तुम्हाला मला एक एकच सांगतो साहेब, मी काही जास्त बोलणार नाही.
त्यांच्या ह्याच्यामध्ये बोलत नाही.
तुम्हाला किती दिवसात पाणी पाहिजे तुम्हाला सांगा, आणि किती पाणी पाहिजे तुम्हाला?
किती पाणी आता तुम्ही आता आपल्या नेहमी लागतं एवढं पाणी मिळत नाही प्रत्येकांना.
मी मी तर काय नगरपंचायतवर नाही आहे, पण मी जर तुम्हाला पाण्याची, तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे शेण्यांच्या विहिरीवर तुम्हाला चार इंचाचा पाईप टाकून दिला.
काय आशीर्वाद सगळ्या लोकांचा आमचा सगळ्याचा आशीर्वाद लागेल तुम्हाला, आशीर्वाद लागेल.
नाही नाही, पण टाकलेलं आहे ऑलरेडी, पाईप टाकलेला आहे.
आहे आहे
हा.
मी आता उपनगराध्यक्षांशी बोललो, कारण ज्या टायमाला पाण्याचा पाईप टाकायला घेतला तेव्हा मी होतो, कारण मला आता माझं कसं आहे, माझं हॉटेल इथेच मराठा खाना, तुम्ही कदाचित येऊन पण गेला असेल.
बरोबर. खाल्लंय मी फक्त इथं बघितलं नाही, खाल्लंय पण इथं.
हां, ठीक आहे. तर तिथे ते पाण्याच्यासाठी तिथे येतात, ते मला तेव्हा कळतं सर.
या इकडे.
आणि शिंदे सरांची.
दुसरं कोण आहे की पाण्याचं प्रॉब्लेम असणार माहीत असणारे कोण कोण आहे त्यांनी खालच्या याला बोला, गार्डला बोला.